गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. खून करून पसार झालेले 6 आरोपी जेरबंद. 9 मार्च 2025 रोजी गंगापूर पोलीस ठाणे फिर्यादी सायलू रामलू बंडी, वय वर्ष 20 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार जयकिशोर शिवदत्ता पंडित यांच्या घरात भाड्याने 30-1, 30-1A, 34-2, 34-1, 235 Khutwad Nagar DGP 3, Kamatwade शिवार नाशिक यांनी फिर्याद दिली की दिनांक 8 मार्च 2025 रोजी रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान संत कबीर नगर भोसला स्कूलच्या मागे नूतन वाघ यांच्या दुकानाच्या समोर रोडवर अरुण रामलू बंडी, वय वर्ष 17 याची मोटारसायकल अडवून त्यास आरोपी नामे समीर सय्यद, विलास थाटे, जावेद, करण चौरे, ओम खडांगळे आणि त्याचे इतर साथीदार अशांनी जुन्या वादाची कुरापत काढून त्यास कोयता, बेसबॉलचा दांडा, रॉड, लोखंडी शिकंजा आणि दगडांनी मारहाण करून जीवे ठार मारले. त्याबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 59/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1)(2), 189(2), 190, 191(1), 2, 3, 126(2) सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि गुन्हे शोध पथकाचा स्टाफ यांनी अहोरात्र मेहनत करून सदर गुन्ह्यात फरार असलेले 5 आरोपी आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांनी एक विसंबा यास विंचूर नाशिक ग्रामीण येथून ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा 48 तासांच्या आत उघडकीस आणला. सदर गुन्ह्यात इसम नामे समीर मुनीर सय्यद, वय वर्ष 29 वर्ष, राहणार संत कबीरनगर नाशिक. 2 जावेद सलीम सय्यद, वय 32 वर्ष, राहणार संत कबीरनगर नाशिक. 3 विलास संतोष थाटे, वय 18 वर्ष, राहणार संत कबीरनगर नाशिक. 4 करण उमेश चौरे, वय 19 वर्ष, राहणार संत कबीरनगर नाशिक अशांना अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील 2 विसंबा बालक यांची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, श्री किरणकुमार चव्हाण सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल 1 नाशिक शहर माननीय प्रशांत बच्छाव सो, पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री नितीन जाधव सो, सरकारवाडा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल अहिरराव, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, परी पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार सोनू खाडे, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाघचौरे, पोलीस अंमलदार गोरख साळुंके, पोलीस अंमलदार सुजित जाधव, पोलीस अंमलदार रमेश गोसावी, पोलीस अंमलदार भागवत थवील, पोलीस अंमलदार शिवम साबळे, पोलीस अंमलदार सतीश जाधव आणि गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हमंत तोडकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार पठाण, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत गवळी, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार अतुल पाटील, पोलीस अंमलदार जितेंद्र वजरे अशांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत हे करीत आहे.